हे बघा जिवंत चिवणी, जरा नवीन मासा दिसते. हा कुठला मासा आहे? हे बघा हे छोटी साईज मध्ये वाम बघा, गोरे पाण्यातले. तर हे बघा या मार्केटमध्ये ना तुम्हाला भाकरी पण भेटतील संध्याकाळच्या टायमिंगला, 15 रुपयाला एक भाकरी. बघा आता स्नेहा 10 ते 12 मिनिटानंतर झाकण काढते आणि फायनली चिवण्यांचा कालवण झालेला आहे. झाला ना?
हा, किती मस्त बघा शिजलेलं आहे, दिसते सर्व.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता संध्याकाळचे वाजले 6:15 आणि मी थोडासा मार्केटमध्ये गेलो होतो. मार्केटमध्ये मी आपला म्हणजे कुरिअर ऑफिस आहे, तर ज्याने ज्याने मसाले आपल्याकडनं ऑर्डर केलेत तर त्यांचे सर्वांचे मसाले कुरिअर करायला गेलो होतो. आणि आता जस्ट स्नेहाचा फोन आला का स्नेहाने सांगितलं का येता वेळी काहीतरी जेवायला आणा. तर कसं आहे माहिती आहे, आपण आता मध्ये बघा व्हिडिओ एक सोडली, Monsoon स्पेशल चिवणी फ्राय दाखवली, म्हणजे चिवणी फ्राय कशी करणार ही पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे. तर त्यावेळेस आम्ही असं सांगितलं होतं का तुम्हाला जर चिवणीची करी म्हणजे चिवण्याचं कालवण कसं बनवतात हे जर बघायचं असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर आलेत आपल्याला कमेंट, तर आम्ही त्या कमेंट बघून आज ना मी चाललोय Gavhan फिश मार्केटमध्ये. अजून मला माहीत नाही तिथला Fish market चालू आहे की नाही, सकाळी चालू होता पण यावेळी कसं मार्केट ना कमी लागतंय. फक्त तिथे गेल्यावरती ना आपल्याला चिवणी भेटली पाहिजे. जर चिवणी भेटली ना तर तुम्हाला चिवण्यांची रेसिपी बघायला भेटेल, ते पण कालवण आगरी पद्धतीचा कसा बनवतात ते तुम्हाला. आणि कालवण पण एवढं टेस्टी लागते ना चिवण्यांचा, खूपच छान लागतंय. तर या सीझनला नक्की ट्राय करा गाबोळीची चिवणी. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता डायरेक्टली आपण मार्केटला जाऊया आणि चिवणी घेऊया. आणि हे बघा इकडं कोपर रेल्वे स्टेशन आहे, हा कोपर रेल्वे स्टेशन. आणि हा जो तुम्ही बघताय ना समोरचा ब्रिज, हा शिवडी ब्रिज आहे. तर आता आपण Gavhan फिश मार्केटमध्ये गेलो होतो पण बंद होतं तिथे. बंद म्हणजे आपल्याला जी मासली पाहिजे ना ती मासलीच नाही भेटली, म्हणजे चिवणी नाही भेटली. आणि पापलेट पण पाहिजे होतं, ते पापलेट पण नाही भेटले. तर आता पुन्हा आपण एकच आहे शेवटी आपला पनवेल Fish market. तर उरण नाक्यामध्ये पनवेल फिश मार्केटवरती आलो. ऑलरेडी आपण एक्सप्लोर केलेलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही एकदा चेकआउट करा. आणखीन आता जी जी आपल्याला मासली पाहिजे, फक्त चिवणी पाहिजे आणि पापलेट पाहिजे ते घेऊया आणि डायरेक्टली आपण जाऊया घरी. तर चला कंटिन्यू. बघा हा कलेट मासा आहे, कितीला वाटा? 100 रुपयाला वाटा. हे बघा जिवंत चिवणी, कितीला आहे वाटा? 600 रुपयाला का? 2 4 6 चिवणी 600 रुपयाला. हे बघा हे छोटी साईज मध्ये वाम बघा गोरे पाण्यातले, 300 रुपये काय देतो हे? किलो. 300 रुपये किलो. किती छोटे आहे बघा. जरा नवीन मासा दिसते, हा कुठला मासा आहे?
वाम कुठली? गोरे पाण्याची अशी वाम असते. आणि ही दुसरी कुठली आहे? नारशिंगाली. नारशिंगाली आणि वाम आहे बघा. कितीला देतो हे? 150 रुपयाला. आणि मुठे पण आहेत बघा. मुठे मुठे कसा 12 देतो? 120 रुपयाला 12 मुठे. मित्रांनो हड्डी चिवणी कसा आहे वाटा?
100ला एक.
100 रुपयाला एक वाटा.
100ला.
यो 100 रुपयाला वाटा आणि हे 200 रुपयाला आहे का? हे बघा इथे पोचे बघता हो तुम्ही, 800 रुपयाला वाटा. पोच्यांची साईज बघा, पण भरपूर दिवसाचं वाटतात. 1200 रुपये किलो आहेत नाही? हे बघा ही मावशी आहे. मावशी कुठली आहे तू? गावातली पनवेलचीच. पनवेलचीच आहे. इथे बघा चिवणी विकायला बसली,
मासली इकडची नाही, तिकडनं आणली प्लेन
पेनवर आणली मासली. बघा मावशी जवळ मी चिवणी घेते. ही 500 रुपये बोलली होती, 400 रुपये मध्ये मी डन केलंय. द्या यो कस.
कोत्या बोलतात त्याला.
हे बघा हा कोथिया आहे. कितीला एक देता हो?
ती रिकामे दोन ही भरलेली दोन.
कितीला आहे कोथिया? यो
घे 500ला एक दिला.
500ला एक कोथिया.
गवळण भाई तुला 400 देते घे.
नको नको, मी नाही, मला नाही खावायचा कोथिया. मला आज चिवणी खावायची आहेत म्हणून चिवणी घेतली. बघा इथे आपली युट्यूब फॅमिली भेटली. नमस्कार ताई. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठल्या तुम्ही?
पनवेलचे आम्ही इकडचेच.
पनवेलचेच आहेत का?
हा.
तर इथे मी व्हिडिओ शूट करत होतो तर पटकन सांगितलं का यांचे व्हिडिओ बघता म्हणून. कशा वाटतात व्हिडिओ? छान वाटतात ना?
छान आहे, छान आहे.
Thank you, thank you so much. चल हो हो, नक्की नक्की.
बोललो हिला एकदा तुमच्याकडे जेवण मागवू, चांगलं असतं तुमचं.
अच्छा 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 अच्छा, जे म्हणून नक्की करा ऑर्डर.
एकदा ट्राय करू आम्ही.
आता सध्या नका, फक्त हे 15-20 दिवस जाऊ दे. मासली जरा फ्रोझन वाले बर्फ मधली. ते बघा यांच्या समोरच बोलते, जे आहे ते आहे, नंतर ऑर्डर करा.
ओके ओके, चालेल.
तर हे बघा या ताई आहे तिथे, ताईंजवळ डायरेक्ट मासली मी साफ करून घेते, म्हणजे चिवणी. तसं मला पण साफ करता येतं, मग ताईने भरपूर फोर्स केला म्हणून साफ करून घेते. कालवण बनवायचं आहे हा. एक वाट्याचं 20 रुपये घेतात. किलोला घेता हो ना 20 रुपये साफ करायचं. नमस्कार ताई. नमस्कार दादा. कुठले आहेत? इथलेच आहेत का? कोपर. अच्छा अच्छा. तर ताईने ओळख दिली आपल्याला. व्हिडिओ बघतात, मस्त वाटत ना video? Thank you, thank you so much. Thank you दादा. हा हा, thank you, thank you. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या. मग काय आता चिवणी घ्यायला आलेत? अच्छा अच्छा अच्छा, घ्या घ्या. जशी मी पद्धत दाखवली ना तीच पद्धत बघा या ताई साफ करतात सेम.
बारक्यातलं काय करू, गाबोलीची भाजी ही घे ना मग रिकामी बाहेर 300 देते. अजून काय बोलू, मगाशी सोडले तुम्ही वाट.
Gavhan fish market ला पहिला गेलो होतो, तिथे नाही भेटली म्हणून इथं आलो. इथे नेहमी असतात ना खाडीची मासली.
गाडीची असतंय तर मागाची.
दोन दोन तुकडे केलेत कालवणासाठी. तर हे बघा, या मार्केटमध्ये ना तुम्हाला भाकरी पण भेटतील संध्याकाळच्या टायमिंगला. 15 रुपयाला एक भाकरी. मी पण घेतोय 3 भाकरी. ताई 3 भाकरी द्या हा मला, तांदळाच्या भाकरी. आणि दुसरा काय आहे?
भावने.
घावणे पोलं. हे बघा इथे पोलं पण येते.
50ला 4.
50ला 4 आणि भाकरी 15 रुपयाला एक ना. संध्याकाळच्या टायमिंगला इकडे आलेत ना, या ताईंकडनं नक्की भाकरी घ्या आणि घावणे. मला पण 3 द्या. तर स्नेहाने ना कोथिंबीर पण सांगितली, कारण कोथिंबीर घरातली संपलेली आहे. कशी आहे जुडी? आणि ही 30 रुपयाला आणि ही 50 रुपयाला का? 30 रुपयावाली द्या. तर मित्रांनो आता मी घरी आलोय आणि सॅड न्यूज ही आहे का तुम्हाला माहिती असेल आमच्या जवळ एक पॅरेट होता, पायनॅपल कॉनियर त्याचं नाव होता.
आणि ते आत्ताच रिसेंट म्हणजे आपण 1 महिना झालाय घेतलेला आणि आपल्या जवळ एवढा अटॅचमेंट झाला होता ना की आम्ही सुझी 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 दिवसभर पिंजऱ्याच्या बाहेरच असायची ती, पण खूप अटॅचमेंट सानू सोबत दिवसभर
हा, आणि पूर्ण टेम होता तो. टेम म्हणजे काय, तो आपल्याशिवाय म्हणजे राहणारच नाही असं, म्हणजे हे गेलेलं त्याला.
राहणारच नाही.
ते खाणं पिणं सर्व आम्ही हातानेच द्यायचो.
तर काल काय झाला, हो तर काल काय झालं, आम्ही चहा पित होतो मॉर्निंगला,
मम्मामुळे, मम्मामुळे.
हा
तर मी फक्त काय झालं, ती आल्यापासून कंटिन्यू एसी लावायला लावायची, कारण फॅन लावला तर तिला लागायची भीती, कारण ती कंटिन्यू उडत होती घरात.
हा
तर आम्ही काय करायचो, थोडासा मी बोलले भरपूर एसी ऑन आहे, आता एसी बंद कर आणि खिडकी ओपन करू.
आई मी बंद केलं आणि मी
आणि ती इथे बसलेली होती कर्टनवरती. तर मला काय वाटलं की आम्ही एवढं तिला जीव लावतो आणि एवढं प्रेम करतो तिच्यावरती, तर ती नाहीच जाणार. आणि खूप वेळा आपण बाहेर पण घेऊन गेलोय तिला, असंच घेऊन गेलो, ती अजिबात तिचं काहीच रिएक्शन नव्हतं, म्हणजे बाहेर बघून
हा, भरपूर वेळेला 3-4 वेळा आम्ही तिला उलवेमध्ये पूर्ण रिक्षामध्ये सुद्धा फिरवलेलं, बिना केज आणि बिना बॅगची.
फिरवली हो बॅगची. तर
तर आम्हाला कधी वाटलंच नव्हतं कधी अशी जाईल म्हणून.
आणि मग काल ते बोलतो ना, एक झटकेमध्ये ती उडून गेली. आम्ही एवढा तिला हाक मारतोय, हिला हाक मारतोय, 1 ते 1.5 तासानंतर ती समोरची बिल्डिंग मध्ये थर्ड फ्लोअर वरती दिसली आम्हाला.
मम्मामुळे.
सानूने हाक मारली तिला, ती यायला बघत होती आमच्याकडे परत.
हा, ऍक्च्युली मी घ्यायला चाललो होतो, पण यांना सांगत होतो का हाक नका मारू, कारण तिच्या मागे ना कावले लागले होते, कारण तो एकदम अलगच दिसत होता पॅरेट.
हाक नका मारू. हो,
तर कावले लागत होते, तर मला माहिती होता जर ती पुन्हा उडली तर येणार नाही जवळ.
कारण ते
तर यांना मी काय सांगत होतो का तुम्ही थांबा, तुम्ही हाक नका मारू, मी जाते आणि तिला घेते. तरी पण ही सानू काही थांबतच नव्हती, कारण हा
ती भरपूर रडत होती, तिला एकदम म्हणजे शॉक बसला की सुझी कशी काय उडून गेली, ते पण गेली तर गेली, दिसतच नव्हती.
हा
मग जे ती गेली त्यानंतर 1-1.5 तासानंतर गायब झाली, तेव्हापासून आम्ही कंटिन्यू तिला हाक मारतोय, पण कुठूनही तिचा आवाज, कारण ती आता लहान होती 3 महिन्याची, तिचा आवाज बोलतात ना वोकल जे असते, म्हणजे ते खुल्ला नव्हता एवढा काय, तर तिला जास्त बोलता पण नव्हता येत.
हा.
तर आता माहिती नाही कुठे गेली आहे.
आता तिचं डायरेक्शन ना कोपर गावामध्ये गेलंय. तर कोपर गावामधनं जर आपली युट्यूब फॅमिली असेल आणि जर कोणालाही मिळले असेल तर प्लीज आमच्याशी कॉन्टॅक्ट करा.
ना.
खरंच, कारण आम्हाला खूप वाईट वाटतंय, कारण ती एक मिनिट एवढी ती हे झालेली मिक्सअप की असं वाटतं की आपला फॅमिली मेंबरच कुठेतरी गेलाय सोडून. तर आम्हाला खूप वाईट वाटते. सानू पण काल रात्री जेवली पण नाही, खूप रडत होती. तर आम्ही आता बघणार आहोत, ती भेटली तर बरं आहे, नाही तर आपण आता व्हिडिओ का आम्ही शेअर करतोय की खूप जण आपल्याला विचारत पण होते की दादा कुठून घेतली, आम्हालाही घ्यायची.
कुठनं घेतलं?
तर बघा, घ्यायच्या आधी ना खूप विचार करायला लागतात की एकदा सोडून जातात, उडून जातात ना, आपल्याला खूप वाईट फील होते. तर आम्ही खूप आता बोलतात ना थोडा फील करतोय.
ऍक्च्युली तो आमच्या जवळ आला असता जर कावळे त्यांच्या मागे नसते लागले ना, कारण तो माहिती ना दुपार नंतर आले होते.
तो एक्झॉटिक बर्ड आहे, अलग दिसतोय, रेड कलर आहे, ग्रीन कलर आहे, आपल्या नॉर्मल
हा,
मला माहिती, मला माहिती,
पक्ष्यांपेक्षा अलग आहे.
लगेच अट्रॅक्ट
तर याच्यापेक्षा
मला मला
कर.
चील लागू शकतात, कावळे चावू शकतात. तर प्लीज जर कोणाकडे आला असेल तर प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा, नंबर तुम्हाला आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणार.
मला माहिती, मला माहिती आहे.
जर आला असेल तर, आणि जर नाही आला तर देव म्हणजे काय माहिती आता कुठे ते चांगलं राहायला पाहिजे.
कारण तो टेम आहे आणि आम्हाला एवढं माहिती आहे का तो गेला ना तर कोणाच्या तरी बिल्डिंग मध्ये बॅल्कनी मध्ये जाणार.
कुठे ना कुठे कोणत्या तरी बॅल्कनीमध्ये जाणार, झाडावरती बसणार किंवा कोणत्या तरी म्हणजे कुठेतरी घरातच जाणार तो.
हा, दुसरे कुठेच नाही येणार.
तर प्लीज जर सेक्टर 8 मध्ये कुठेही तो तुम्हाला दिसतोय तर प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
मला मला माहिती.
आणि स्क्रीनवरती तुम्हाला तिचे फोटो पण दिसत असतील तर प्लीज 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 आम्हाला कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला भेटले असेल तर.
हा हो हो,
सेक्टर 8 मधूनच नाही तर पूर्ण उलवेमधून कोणालाही मिळाले असेल तर प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तर चला मित्रांनो, आता जाऊया किचनमध्ये आणि मार्केटमधनं आणली चिवणी. तर चिवणी मस्तपैकी साफ करूनच आणलेली. आता स्नेहा करी बनवून दाखवणार ना.
करी करून दाखवणार आहे. कारण एक ताई, दोघी तिघी ताईंनी कमेंट केलेले की आपला जे चिवणीचं कालवण करून दाखवा. तर एकदम सिंपल पद्धत असते पण खूप खायला टेस्टी लागते. तर चिवणी करणार आहे, त्याचबरोबर आमच्यासाठी चिकन पण करणार आहे सानू.
आणि त्याचबरोबर उद्या ना आपल्याला 4 पापलेटची ऑर्डर होती.
हां,
तर पापलेट तर तुम्हाला मी सांगितलं मार्केटमध्ये गेलो होतो पण नाही मिळाले. एक जागेवरती भेटत होते मस्त साईजमध्ये 1200 रुपये किलोने होते. आम्हाला खूप परवडले असते, पण ॲक्च्युली मी का नाही घेतले माहिती आहे का, पापलेट ना एकदम खराब होते, फ्रोझनचे होते.
म्हणजे एकदम फ्रोझन पेक्षा जास्तच.
म्हणजे असं दाबायला गेलो तर आपलं बोट जाईल त्याच्यामध्ये, एवढे खराब.
बापरे,
ते आजारी पराचा काल कशाला फुकट, बरोबर ना, म्हणून आम्ही नाही घेतले.
हो बरोबर.
आणि दादाला आता मी मेसेज केलाय का उद्याची ऑर्डर कॅन्सल होईल, जर त्या जागेवरती तुम्ही मटन चिकन तुम्ही घेतला तर तुम्हाला ऑर्डर देऊ. आणि प्लीज प्लीज जर आपली ही यूट्यूब फॅमिली आमची आता ही व्हिडिओ बघताय आणि तुम्ही सी फूड लवर असणार ना, तर प्लीज हे जरा 15-20 दिवस तुम्ही मार्केटमधनं मासली आणून खाऊ नका. खा तुम्ही कोणती खाडीबिडीतली ताजी फ्रेश मासली असते ना छोटी वगैरे जिवंत, ती घ्या तुम्ही आणि खा.
जिवंत असेल ती दिसत असेल तरच.
पण आत्ताची सध्या खाऊ नका, भरपूर प्रकार चाललाय.
चिवणी खाऊ शकता कारण ते आता येत आहेत ते फ्रेश.
चिवणी विवणी खाऊ शकता, ते चिवणी विवणी खाऊ, मग तेच ना खाडीतली तुम्ही मासली खाऊ शकता, पण ते सुरमई हलवा हे ते बी काहीच नका खाऊ.
हा हा, खाडीतली बरोबर. हा, बोंबील हे ते नका खाऊ.
तर चला मित्रांनो कंटिन्यू, आता आपण जाऊया डायरेक्टली किचन रूम मध्ये आणि चिवण्याच्या रेसिपीला करूया सुरुवात.
तर खूप वेळा ना असा कमेंट्स बघायला मिळतोय की हिरवा वाटण कसं बनवायचं. आपण खूप सारे व्हिडिओमध्ये आधी दाखवलेलं आहे, पण आता म्हणजे कमीत कमी 6-7 महिने झाले आपण हिरवा वाटणच नाही दाखवत. तर बघा आता मी चिवणी आणि चिकनसाठी हिरवा वाटण करते. तर थोडं मी जास्त क्वांटिटी घेतली आहे, तुम्ही कमीही घेऊ शकता. तर कोथिंबीर घेतली खूप जास्त, आणि बघा लसूण घेतलं, दोन अख्खे लसूण घेतलेले मी सोलून.
2 कांदे अख्खे घेतलेले
हां अख्खे हो. आणि आला घेतलाय थोडासा, 3 हिरवी मिरची घेतली हो.
आणि 2-3 मिरची घेतली. आता याचा हिरवा वाटण बनवणार आहे.
हो, थोडंसं पाणी पण ऍड करूया आपण. हे बघा एवढूसा. आणि तर आता मी याचा वाटण बनवून घेणार. तर अशा प्रकारे बघा इथे मी हिरवा वाटण रेडी केलाय. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
खूप जणांच्या प्रश्नाचा आज उत्तर भेटला असेल, हिरवा वाटण कसा बनवतो आपण.
हो हो,
बघा आता स्नेहा चिवण्यांच्या कालवणाला सुरुवात करते. सर्वात अगोदर नगरी ठेवले, मग नंतर रेसिपीसाठी जेवढा तेल हवा आहे तेवढा घेतलेला आहे. तेल गरम झाल्यावरती सर्वात पहिले हिरवं वाटण टाकलेलं आहे,
2 चम्मच घेतले आपण.
2 चम्मच घेतलेले आहेत. त्यानंतर वाटण शिजल्यावरती स्नेहाने टाकले टॅमॅटो, अर्धा एका एक टॅमॅटो आहे.
एक टोमॅटो आहे आणि आपल्याला लक्षात ठेवायचं की जेव्हा टोमॅटो टाकणार ना आपण तर ते जास्त आंबट नाही पाहिजे, कारण आपण याच्यात चिंचेचा कोळ पण टाकणार आहोत म्हणून.
त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला 1.5 चम्मच, मग त्यानंतर हळद. आणि हा मित्रांनो स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला नवीन तयार झालाय, तर ज्याला कोणालाही ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, घरी बसून तुम्ही ऑर्डर करू शकता. मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यानं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे आता शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा चांगल्या प्रकारे मसाला शिजलेला आहे आणि टोमॅटो पण चांगल्या प्रकारे मॅश झालेला आहे. या स्टेपवरती आता स्नेहा टाकते चिवणी मासा.
चांगल्या प्रकारे आपण स्वच्छ पाण्यातून काढलं 3 ते 4 वेळा.
त्यानंतर स्नेहाने 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे या रेसिपीमध्ये आणि पुन्हा एकदा मस्तपैकी अशी हलक्या हाताने घाटली मारायची आहे, जेणेकरून पाणी आहे ना हा मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झाला पाहिजे. आता काय करते स्नेहा?
आता एक बॉईल आला ना की आपण मग जे चिंचेचा कोळ तयार केलाय बघा असा, मी 5 मिनिटं अगोदर चिंच भिजून ठेवलेला आहे थोडासा आणि त्याच्या पुन्हा पल्प काढून घेतलेला आहे.
ओके,
बॉईल आला की आपण टाकूया आणि 10 ते 12 मिनिटासाठी शिजायला ठेवूया.
बघा एक उकल आल्यावरती स्नेहाने टाकले चिंचेचा कोड आणि पुन्हा एकदा मस्तपैकी हलक्या हाताने मिक्स करून घेतलेला आहे चिंचेच्या कोडला कालवणामध्ये. मग त्यानंतर स्नेहाने झाकण दिलेलं आहे. हा झाकण फक्त आपल्याला 10 ते 12 मिनिटं ठेवायचा आहे.
हो
10 ते 12 मिनिटात बनणार आहे आगरी पद्धतीचा चिवण्यांचा कालवण. तर चला मित्रांनो कंटिन्यू. बघा आता स्नेहा 10 ते 12 मिनिटानंतर झाकण काढते आणि फायनली चिवण्यांचा कालवण झालेला आहे. झाला ना?
बघा, हां किती मस्त बघा शिजलेलं आहे दिसते सर्व.
आता आपण थोडं थंड झाल्यावरती थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी टाकूया.
किती अप्रतिम कलर असा आलेला आहे बघा. तर चला आता मस्तपैकी चिवणीचा कालवण झालेला आहे. फायनली चिकन सुका पण झालेला आहे. आता स्नेहा कोथिंबीर टाकते. तर आता दोन्ही पण रेसिपी झाल्या आहेत. तर चला मस्तपैकी आता जेवायला बसूया. तर मित्रांनो फायनली जेवणाची डिश रेडी केलेली आहे स्नेहाने. इथे बघताय तुम्ही किती सुंदर असं बघा भरलेले गाबोलींचा चिवण्यांचा कालवण आगरी पद्धतीचा.
आणि बघा आपण अजिबात वाटण यूज केलेलं नाहीये, कारण यांना असंच आवडतंय.
हा,
आणि बघ किती थिक झालेलं आहे.
आणि इथे बघताय तुम्ही हा चिकन मसाला बनवलाय. ही मार्केटमधनं आपण भाकरी आणलेली 15 रुपयाला, फिश मार्केटमध्येच विकतात संध्याकाळच्या टायमिंगला.
हो भारी. मग
आणि कांदा, लिंबू आणि सानू पण सुरुवात केली. सानू चिवणी नाही खात आहे.
ती भातासोबत खाते, तिला चपाती नाही आवडत.
तर चला या मित्रांनो जेवायला. तोंडात म्हणजे पाणी सुटलं आहे, स्नेहा नंतर जेवणार आहे. मस्तपैकी ठीक असा कालवण झालेला आहे बघा. सर्वात पहिले आपण ग्रेव्ही सोबत खाऊया भाकरी. या मित्रांनो जेवायला. एक नंबर, एकदम आगरी स्टाईल मध्ये बनवले. जुन्यामधले आठवण आली, एवढं भारी झालंय.
ऍक्च्युली आपल्या आगरीमध्ये टोमॅटो पण कधी कधी यूज नाही करत, पण मी कसं थोडा थिकनेस आणण्यासाठी करते, कारण एकदम पातळ होते मग ते रस्सा.
अजून एकदा. आणि आता आपण चिवणा घेऊया. बघा कशी गाबुली बघा दिसते इथे. हे बघा किती सुंदर अशी गाबुली पण निघाली. याच्यासाठीच तर लोक 500 500 600 600 आणि 1000 रुपये पण भरतात. फक्त 5 आणि 7, 5 ते 7 चिवणी असतात ना स्नेहा, या गाबुली खायला.
हो
अप्रतिम मित्रांनो, अप्रतिम. मित्रांनो आमचा जेवण वगैरे कधीच झालेलं आहे आणि आता वाजले ते म्हणजे 12ला 10 मिनिटं बाकी आहेत, म्हणजे 11:55 झालेले आहेत.
हो
म्हणा म्हणा.
आणि आम्ही एवढेसे म्हणजे आपल्या ऑर्डर असतात मसाल्याच्या, तर ते घेत होतो. हा बोल सानू, काय बोलते?
हो बोल बोल.
बघा मी काय बनवलंय.
सामने ब्रेसलेट बनवलं रबर पासून, रबर बँड पासून.
अरे वा, ब्रेसलेट बनवलास, खूप छान.
बघा ती दाखवते आता तिचं टॅलेंट.
अच्छा <laughs> छान,
झाला.
अरे वा किती छान.
नाईस. तर आम्ही ना एवढं टाइम ना आपल्या याच्या मसाल्याच्या ऑर्डर घेतोय.
हो
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे ना, आता आपला जो मसाला आहे ना, ह्यो शेवटचा लॉट आहे. आणि
म्हणजे याच्यानंतर मग दिवाळी नंतर आपला मसाला रेडी होणार.
हा ऑक्टोबर नंतर आम्ही मसाला स्टार्ट करणार, म्हणजे जसा ऊन असेल तसं.
हो ऊन असेल तसं बघून. हा, कारण कधी कधी असं होतं की खूप ऊन पडतोय सप्टेंबर नंतरच, कधी कधी खूप टाइम लागतो त्याच्यासाठी. तर आम्ही बघणार क्लायमेट कसं असणार तेव्हाचा, मग तेव्हा आपण नवीन मसाला बनवूया.
तर आता सर्वांच्या ऑर्डर घेतलेल्या आहेत आणि आज आहे गुरुवार आपला, सॉरी, आज आहे बुधवार आणि उद्या आम्ही म्हणजे उद्याचा आहे वार गुरुवार आणि गुरुवारी तुम्हाला माहिती आहे आम्ही मसाला तयार करतोय आणि ही व्हिडिओ ना तुम्हाला शुक्रवारी बघायला भेटेल.
आज काय बुधवार आहे. हा. हो.
तर पटापट ज्याला कोणाला अजूनपर्यंत मसाला हवा असेल तर तुम्ही ऑर्डर करा, बरोबर ना?
करा. हो हो.
आणि आज जी तुम्हाला रेसिपी दाखवली ना चिवणीचा कालवण, एक नंबर झाला होता, नक्की ट्राय करा, एकदम साधे आणि सोपे आहे.
आणि खूप हा, एकदम ते साधी आणि सोपीच मी बोलणार होते की कोणीही बनवू शकते आणि टेस्ट मध्ये म्हणजे काहीच टेन्शन घेऊ नका, एकदम टेस्टी होईल.
हा.
फक्त मसाले तुम्हाला स्नेहा लजीज पाहिजे, जर नसेल तर तुमच्याकडे जे कोणते मसाले असतील ते तुम्ही ऍड करून बनवा.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.